फलोत्पादन विकास योजनेअंतर्गत फळपिकांचे पक्ष्यांपासून संरक्षण करण्याकरता पक्षीरोधक जाळी व फळपिकांचे गारपिटीपासून संरक्षण करण्याकरता गारपीटरोधक जाळी या घटकाचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी महाडीबीटी पोर्टल https://mahadbt-mahait.gov.in या संकेतस्थळावर अर्ज करावेत, असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी DS Gavsane यांनी केले आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांच्या नावे स्वतःची शेतजमीन असणे आवश्यक आहे. तसेच शेतकऱ्यांकडे फलोत्पादन पिके असणे आवश्यक राहील. जाळी व इतर घटकांचा खर्च 35 रुपये प्रति चौरस मीटर इतका अपेक्षित धरलेला असून त्यावर शेतकऱ्यांना 50% अनुदान देय आहे. सदर अनुदान 5000 चौरस मीटरपर्यंत प्रति लाभार्थी देय राहील. जिल्ह्यातील सर्वसाधारण, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व इतर प्रवर्गातील सर्व शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी महाडीबीटी पोर्टल https://mahadbt-mahait.gov.in या संकेतस्थळावर अर्ज करावेत. अधिक माहितीसाठी संबंधित नजीकच्या कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा, असे आवाहनही जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी DS Gavsane यांनी केले आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.